श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला अक्षय्य तृतीया हा दिवस शुभकार्यासाठी उत्तम मानला जातो. या दिवशी कोणत्याही शुभ मुहूर्ताची गरज नसते. धनसंपत्ती आणि समृद्धीसाठी हा दिवस विशेष मानला जातो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय्य तृतीयाला सोने खरेदी केल्याने घरात समृद्धी वाढते. पण जर तुम्ही सोनं चांदी खरेदी करू शकत नसाल तर काळजी करू नका. या दिवशी तुम्ही खालील गोष्टी खरेदी करूनही पुण्य आणि समृद्धी प्राप्त करू शकता. एक, कापूस. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी करणं शुभ मानलं जातं. महागड्या वस्तू खरेदी करणं शक्य नसेल तर कापूस हा उत्तम पर्याय आहे. रॉक सॉल्ट. रॉक सॉल्ट म्हणजे सेंधा नमक खरेदी करणंही शुभ मानलं जातं. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार रॉक सॉल्टचा स्वामी शुक्र म्हणजे भौतिक सुख आणि चंद्र मानसिक शांती आहे. रॉक सॉल्ट खरेदी केल्याने संपत्तीत वाढ होते अशी मान्यता आहे. तीन, मातीची भांडी. अक्षय तृतीयेला मातीची भांडी खरेदी केल्याने कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते असे मानले जाते. चार, जव किंवा पिवळी मोहरी. जव आणि पिवळी मोहरी खरेदी करणंही या दिवशी शुभ मानलं जातं. सोन्यासारखंच या वस्तूंनाही महत्त्व आहे आणि घरात लक्ष्मीची कृपा येते असे मानले जाते. पाच, तांबे पितळाची भांडी. तांबे आणि पितळेची भांडी खरेदी केल्याने घरात धनधान्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. सहा, कवडी. अक्षय तृतीयेला कवडी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी खरेदी केलेली कवडी लक्ष्मी मातेच्या चरणी ठेवल्यास घरात कधीही धनाची कमी होत नाही अशी मान्यता आहे. दक्षिणावर्ती शंख देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हे शंख घरात ठेवल्याने नेहमी सुख समृद्धी येते. विधिवत पूजास्थळी दक्षिणावर्ती शंखाची स्थापना करा. लक्षात ठेवा, पूजेच्या ठिकाणी एकापेक्षा जास्त शंख ठेवू नका. अक्षय तृतीयेला श्रीयंत्र खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी विधिवत श्रीयंत्राची स्थापना करावी. तुम्हालाही तुमच्या घरात नेहमी भरभराटी हवी असल्यास अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याचे किंवा चांदीचे दागिने किंवा लक्ष्मी श्री गणेशजीचे नाणे, चांदीचा हत्ती, सोने किंवा चांदीची लक्ष्मीजी चरण पादुका किंवा तुमच्या जीवनातील कोणतीही आवडती धातू खरेदी करा. शुभकार्यात वाढ होऊ शकते. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीच्या चरण पादुका घरी आणून त्याची नियमित पूजा केल्यास आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.